जर तुम्ही रेग्युलर जिमिंग करता, म्हणजे जर तुम्हाला मसल बिल्टअप हवं असेल, तसंच जर तुम्हाला PCOSचा त्रास असेल किंवा तुम्ही पेरिमेनोपॉज या स्टेजमध्ये असाल, तर या तिन्ही रिझन्ससाठी तुम्हाला magnesium हे खूपच इम्पॉर्टंट मिनरल आहे. तर बरेचदा आपण magnesium मिळण्यासाठी सप्लिमेंट्सचा यूज करतो, पण आज मी तुम्हाला असे आपल्या किचनमधले अवेलेबल आहेत ते इन्ग्रेडियंट्स दाखवणार आहेत जे magnesium rich आहेत. पहिलं म्हणजे लाल माठ किंवा स्पिनच किंवा डार्क ग्रीन लीफी व्हेजिटेबल्स आम्ही ज्याला म्हणतो, ते magnesium rich आहेत. दुसरं म्हणजे पंपकिन सीड्स, हे magnesium आणि झिंक रिच आहेत, म्हणून त्याच्यामुळे इम्युनिटी सुद्धा वाढते. नेक्स्ट इन्ग्रेडियंट आहे व्हेरी इंटरेस्टिंग, डार्क चॉकलेट. याच्यामध्ये magnesium हाय लेवलमध्ये असतं. फायनली आपले जे काळे चणे आहेत ते तुम्ही रेग्युलरली तुमच्या डाएटमध्ये यूज करा, म्हणजे तुम्हाला नॅचरली magnesium तुमच्या डाएटमध्ये मिळून जाईल. तर जर तुम्हाला मसल बिल्टअप करायचा आहे, मसल रिलॅक्सेशन हवंय, व्यवस्थित झोप हवी आहे रात्रीची, किंवा तुमची इम्युनिटी तुम्हाला बिल्ड करायची आहे, तर हे इन्ग्रेडियंट्स नक्की तुमच्या डाएटमध्ये ह्याचा उपयोग करा.